महासंग्राम लोकसभेचा 2024 अहमदनगर दक्षिण. महाविकास आघाडीचे अहमदनगरचे उमेदवार निलेश लंके हे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये निलेश लंके आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. सर्वसामान्य कुटुंबामधील आमदार निलेश लंके यांनी सर्वसामान्य जनतेमध्ये राहून अनेक समाज उपयोगी कामं केली आहेत. निलेश लंके आज लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरतायत. यावेळी त्यांचे आई वडील चांगलेच भावनिक झाले होते. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे, अशी प्रतिक्रिया त्यांचे वडील ज्ञानदेव लंके यांनी दिली आहे.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर या लोकसभेच्या निवडणुकीला अर्ज भरायला जात आहे. त्यामागं भावना आणि सद्भावना एकच आहे की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासून अनेक प्रलंबित प्रश्न, या मतदारसंघामध्ये अनेक काही अडचणी, या सगळे समस्या सोडवण्यासाठी, गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी आधार देण्यासाठी ही लोकसभा निवडणुकीचा लढवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. आणि मी अर्ज भरणार जात असताना मला एक विश्वास आणि खात्री का विजय हा निश्चित आपलाच आहे.
येणारच आहे निवडून, दिलेलं जाणारच आहे, कारण लोकांचं मन जिंकलेले आहे सर्वसामान्याचे, त्यामुळे ते काही अडचण नाही आणतात. पड्यांचा कुठंतरी हे झालं, नाच झाला पाहिजे, कारण जी हुकुमशाही चालू आहे, जनशक्ती जी चालू आहे सध्या समाजावर जी रूढ झाली त्याचा कुठंतरी अंत झाला पाहिजे. या दृष्टिकोनाने ही लढाई जनतेने हातात घेतलेली लढाई, सर्वसामान्य माणूस आणि एक बलाढ्य शक्ती याच्या विरोधात लढणं मोठी कठीण बाब आहे, पण ही सर्वसामान्य जनतेच्या जीवावर ही लढाई चालू आहे.
आता मी 20 दिवस झाले बाहेर फिरते, तिकडं शिरवण तालुक्यात, इकडं राहुरी, तिकडं चौकट सगळं. ते म्हणजे आम्हाला लंके साहेब पाहिजे, कामाचा माणूस आहे, काम करणार नाही, वेळे कायला दुखा सुखात काम सहभागी 24 तास मोबाईल चालू, रात्री 2 वाजता 3 वाजता. आपण फक्त माणसं कमावले, फक्त पैसा नाही कमावला आतापर्यंत हेच.
वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, पारनेर.